आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत डाळ तांदूळ न वापरता अवघ्या 10 मिनिटांमध्ये मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळी कशी बनवायची आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आंबोळी बनवण्यासाठी इथं आपल्याला 1 कप पोहे लागणार आहे. त्यासाठी इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच हे 1 कप पोहे जे आहेत ते टाकून घेऊया. त्याचबरोबर 1 कप रवा घेतलेला आहे, जाड रवा, मोठा रवा, कोणताही रवा तुम्ही इथं वापरू शकता. आणि त्याच कपाने इथं मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. आता हे मिक्सरला पण फिरवून घेतलेलं आहे, हे पहा अशा पद्धतीनं. आणि आता आपण हे जे मिक्सरला फिरवलेलं आहे ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता यामध्ये 2 चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता आंबोळीसाठी आपल्याला ह्याचं मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे मिश्रण तयार करून घेऊया. पण कोणतंही मिश्रण बनवताना पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आंबोळीसाठी लागणारं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनटं हे असंच बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला आंबोळीसाठी चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथं मी नारळाचे तुकडे जे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता त्याचमध्ये आपल्याला फुटाणे डाळ, एक हिरवी मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकूया आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं मी घेतलेली आहे. जर फोडणीमध्ये कढीपत्ता टाकला तर आपण लगेचच तो खाण्याच्या अगोदर बाजूला काढून टाकतो, पण जर याच्यासोबतच आपण कढीपत्ता जर वाटून घेतला तर चटणीसुद्धा खायला अतिशय चविष्ट होते आणि कढीपत्तासुद्धा तितकाच शरीराला आपल्या फायदेशीर आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मी छान अशी चटणी जी आहे ती आपली बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 टीस्पून साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर कडकडीत मोहरी आणि जिऱ्याची फोडणी जी आहे ती याला देऊन घ्यायची आहे. आणि आता आपली खाण्यासाठी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया आणि 5 मिनिटानंतर हे झाकण काढूया. आपलं आंबोळीसाठीचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. रवा जो आहे तो छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा किंवा इनो टाकायचा आहे. मी 1 टीस्पून इथं मी इनो घेतलेला आहे. त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडं पाणी टाकून घेऊया आणि आता पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता आपलं आंबोळीचं पीठ तयार आहे. पॅनसुद्धा गरम झालेला आहे, पण त्या अगोदर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ पसरवायचं आहे. हलक्या हाताने फक्त पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकल्यानंतर आपल्याला कडेने तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे आंबोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ही आंबोळी भाजून घेतल्यानंतर काढून घेऊया.
आणि परत त्याच पद्धतीनं आपल्याला ह्याच्यावर पॅनवर थोडंसं पीठ टाकून छान असा पसरवायचा आहे. जसं डोसा आपण पीठ पसरवतो तसं न पसरवता फक्त हलक्या हाताने आपण हे पीठ पसरवून घेऊया आणि तेल सोडून छान आपण ही भाजून घेतलेली आहे. आता सर्व आंबोळ्या अशाच पद्धतीनं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळ्या अशाच पद्धतीनं आपण सर्व आंबोळ्या इथं करून घेतलेल्या आहेत आणि खाण्यासाठी गरमागरम पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपली आंबोळी बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी करू शकता. बनवायला सुद्धा तितकीच सहज आणि सोपी आहे आणि खायला सुद्धा तितकीच चविष्ट आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.